जाऊया दिल्लीमध्ये. दिल्लीतील एन सी आर मध्ये जोरदार वाऱ्यासह पाऊस बरसतोय. मुसळधार पावसामुळे अनेक भागामध्ये पाणी साचलंय. पुढचे दोन दिवस सतत पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवला जातोय. हवामान विभागाकडून दिल्लीला पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. मुसळधार पावसामुळे अनेक भागामध्ये त्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. दिल्लीला पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर पुढचे दोन दिवस सतत पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवला जातो आहे. हवामान विभागाकडून दिल्लीला पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. दिल्लीमध्ये जवळपास दोन दिवस एन सी आर भागामध्ये जोरदार वाऱ्यासह पाऊस बरसतोय. रस्त्यावरती पाणी साचल्याची दृश्य आपण पाहतोय. अगदी ऐन पावसाळ्यामध्ये ज्या पद्धतीने वातावरण असतं त्याच पद्धतीने वातावरण हे दिल्लीमध्ये झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी मयुरी आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. मयुरी, दिल्लीमध्ये पावसाचा रेड अलर्ट दिले आहे, सध्या पाऊस त्या ठिकाणी आहे की थांबलाय?
जान्हवी, रात्रीपासूनच काल दिल्लीमध्ये हा पाऊस पडतोय. जोरदार वाऱ्यासह पावसाने हजेरी लावलेली आहे. मात्र या पावसामुळे मात्र दिल्लीकरांना उकाड्यापासून दिलासा मिळाला आहे.
जी
पुढील दोन दिवस सतत पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाकडून दिला गेला आहे. जान्हवी.
जी धन्यवाद मयुरी दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.